इथे थोडं खाली जाल तेव्हा फक्त दरवाजा बघायला भेटतो. किल्ल्यावरती आपण पोहोचलेलो नाही. जेव्हा इथून अजून एक शंभर दीडशे पायऱ्या चढून जाऊ, तिथून गडाच्या पायऱ्या संपतात वरती एंड होळीचं ग्राउंड आहे तिथे. मेन किल्ल्यात गेलो तिथून पण गडाचा महाद्वार दिसत नाही. गडाच्या पायथ्यातून पाहिलं तरी सुद्धा महाद्वार दिसत नाही. रायगडाच्या चारी बाजूने जर दरवाजा बघण्याचा प्रयत्न केला तरी कुठूनच दिसत नाही. समोर दरवाजा, इथे महाद्वार, पलीकडच्या डोंगरावर गेला तिथून पाहिलं तरी महा- महाद्वार दिसत नाही. का? तुम्ही येताना जर पाहिलं असेल, काही जण आले असतील किल्ल्यावर, काही जण पहिल्यांदा आले असतील. येताना सगळ्यांच्या मनात एक शंका एवढी मोठी उपलब्ध उपलब्ध झाली असेल की आपण किल्ल्यावर जातोय, मग पायथ्याला तुम्हाला नाणी दरवाजा दिसला, मात्र महाद्वार कुठे आहे हा सगळ्यांच्या मनात एक प्रश्न उपलब्ध झाला असेल. जेव्हा तुम्ही त्याच्या दोनशे मीटर खाली अंतरावर आलात तेव्हा फक्त तुम्हाला अशी आडवी तटबंदी स्टेट बघायला भेटली असेल, दिसली ना? तिथून वरती आलात की नागमोडी वळणा टाईप रस्ता आहे पूर्ण वरती चढण्यासाठी. स्ट्रेट पायऱ्यात बघा जाग्यावर, त्या पायऱ्यात चढलात की वरती आलात की डाव्या साईडला टर्न आहे. तिथून आलात की समोर अशी दोन बुरुज दिसतात. खाली बघा तुम्ही स्टॉल पाहिलं असेल, ते धबधबा पडतोय ते वरती आल्याच्या नंतर ती दोन बुरुज पाहिली तिथे.